Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ बीजेपीचे एकशे चार आमदार आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या चार त्या एकशे चार आमदारांना कसलंही काही पडलेलं नाही, फक्त नितेश राणेला पडलेलं आहे हिंदू आणि मुस्लिम बाबतीत बाबतीत. त्यामुळे मी तुम्हाला आमच्या प्रेस बांधवाच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला आमच्या विधानसभेतलं सांगेन की या आमदाराने ते जसे कपडे आपले स्वतःचे घालतात, जसे शायनिंग मारून फिरतात, त्याच्यामधले फक्त दहा टक्के लक्ष जर आमच्या इथे समाजातील बांधवांकडे जर दिला असता तर आमच्या भागातील विकासाला गती मिळाली असती, प्रगती झाली असती. त्यामुळे यायचं भागामध्ये फक्त शायनिंग मारायची आणि निघून जायचं, आग लावायची आणि निघून जायचं, असं करून त्यांना वाटत असेल की कुठेतरी असं करून मी पुढे मंत्री होईन, आमदार होईन, पालकमंत्री होईन, तर असं कुठलंही स्वप्न त्यांनी बघू नये. आमचा समाज संपूर्ण आजही वन डे पासून माझ्या सोबत आहे आणि मला त्यांनी पक्का वादा केलेला आहे की नवाजभाई, आम्ही शरीराने जरी काही कारणामुळे तिकडे असलो तरी मतदान आहे तुम्हालाच आम्ही करणार आहे. आज नांदगाव असेल, कोळपे असेल, उंबर्डे असेल, विजयदुर्ग गिरिया असेल, या ठिकाणी बराच आमचा समाज आहे. त्यांनी सगळ्यांनी अक्षरशः बोलून मला सांगितलेलं आहे, नवाजभाई तुम्हाला मतदान आम्ही करणार आहे. कारण